शिवना गावामध्ये शिवना भीम सैनिकांच्या वतीने शिवना चौफुलीवर जो परभणी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर दगडफेक आणि भारतीय संविधानाची जी विटंबना झाली त्या घटनेच्या निषेधार्थ आणि त्या परभणी हिंस घटनेच्या हिंसाचारामध्ये पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा निर्घृणपणे अमानुषपणे लाठी हल्ला करून त्याला जीव मारण्याचा प्रयत्न त्या पोलिसाच्या वतीने करण्यात आलेला आहे. त्याच्या निषेधार्थ शिवण्यामध्ये जो रास्ता रोको आणि बंद पुकारला तो शांततेत त्या ठिकाणी आमच्या भीम सैनिकांनी, गावकऱ्यांनी पार पाडलेला आहे. आमच्या मागण्या या रास्ता रोको आणि संविधान निषेध रॅलीच्या रूपाने याच आहे की सर्वप्रथम आमच्या ज्या लोकांवर नवतरुणांवर, शाळकरी मुलावर जे डॉक्टर, इंजिनियर पेशाने जे कोर्स करीत आहे, एल एल बी करीत असे जे लोक या मोर्चामध्ये बाबासाहेबांचे सैनिक म्हणून सामील झाले, आपल्या भावनेने आपल्या भावना शांततेच्या रूपानं शासनाला पोहोचण्यासाठी रास्ता रोकोमध्ये सामील झाले, त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते शासनाने ताबडतोब पाठीमागे घ्यावेत आणि हा जातीवादी मनो मनुवादी विचारसरणीचा आणि मनुवादाने पेटून उठलेला P S I Ashok Ghorband याच्यावर सोमनाथ सूर्यवंशी याच्या सदोष मनु मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्याच्यासोबत कोणकोणते पोलीस अधिकारी मारहाणीमध्ये सामील होते त्यांना या मनुष्यवधाच्या गुन्ह्यामध्ये सह आरोपी म्हणून सामील केलं पाहिजे. एवढीच मागणी घेऊन शिवना गावातील आमच्या काही समाज बांधव या ठिकाणी सामील झाले. आमच्या भावना आम्ही आमच्या लोकशाहीच्या मार्गानं अजिंठा पोलीस स्टेशनच्या कर्मचारी, तहसीलचे प्रतिनिधी यांच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. म्हणून पुन्हा एकदा या घटनेचा, परभणी येथे झालेल्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.